दहावी बारावी परीक्षेचे वेळापत्रक जाहीर. बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारी तर दहावीची परीक्षा चोवीस फेब्रुवारीपासून. नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS DASTAK. बातमी दहावी बारावी परीक्षेच्या संदर्भातील आहेत. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळ पुणे यांनी दहावी बारावीच्या परीक्षेचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी लवकर दहावी बारावीच्या परीक्षा होणार आहेत. राज्य मंडळाने दहावीच्या परीक्षेचे तारीख जाहीर केले आहेत. पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत घेण्यात येणारी बारावीची परीक्षा दरवर्षी फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यात आणि दहावीची परीक्षा मार्चच्या पहिल्या आठवड्यात आयोजित केली जाते. तर बारावीचा निकाल मे महिन्यात तर दहावीचा निकाल जूनच्या पहिल्या आठवड्यात जाहीर करण्यात येतो. विद्यार्थ्यांचे पुढील शैक्षणिक वर्षाची प्रक्रिया वेळेवर होणे, व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेश परीक्षा या मंडळाच्या परीक्षेनंतर आयोजित केल्या जातात. अशा परीक्षांचा अभ्यास करण्यास विद्यार्थ्यांना पुरेसा वेळ मिळावा, तसेच पुरवणी परीक्षा लवकर घेऊन त्यांचा निकालही लवकर जाहीर करणे याचा सारासार विचार करून फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होणारी बारावी दहावीची परीक्षा नेहमीपेक्षा आठ ते दहा दिवस आधी आयोजित करण्याचा राज्य मंडळाचा मानस आहे, असे राज्य मंडळाच्या सचिव अनुराधा ओक यांनी सांगितले. त्यानुसार दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षांच्या संभाव्य तारखा आज मंडळाने जाहीर केल्या आहेत. शाळा, कनिष्ठ महाविद्यालय आणि विद्यार्थ्यांनी अभ्यासक्रमाचे नियोजन करण्याच्या हेतूने तसेच विद्यार्थ्यांच्या मनावरील ताण कमी होण्याच्या दृष्टीने फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या प्रात्यक्षिक व लेखी परीक्षेच्या नियोजित तारखा जाहीर केल्या आहेत. प्रात्यक्षिक परीक्षा, श्रेणी तोंडी अंतर्गत मूल्यमापन परीक्षा व लेखी परीक्षांचे सविस्तर विषयांचे वेळापत्रक स्वतंत्रपणे मंडळाच्या संकेतस्थळावर लवकरच जाहीर करण्यात येईल, असे मंडळाने स्पष्ट केले आहे. दहावी बारावीच्या परीक्षेच्या नियोजित तारखा, तपशील, लेखी व प्रात्यक्षिक परीक्षा कालावधी. बारावी आणि उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस. बारावी प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी परीक्षा आणि अंतर्गत मूल्यमापन चोवीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. दहावी परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस. दहावी प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी परीक्षा व अंतर्गत मूल्यमापन तीन फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असं राहणार आहे. तरी शाळा, महाविद्यालय आणि विद्यार्थी तसेच पालकांनी या तारखांकडे लक्ष देऊन आपल्या अभ्यासाचं नियोजन करावं.